पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मॉरिशसच्या राष्ट्रपतींची घेतली भेट. मॉरिशसमधल्या भारतीयांशी आज साधणार संवाद. मॉरिशस दौऱ्यात भारताच्या सहकार्यानं सुरू झालेल्या वीसहून अधिक प्रकल्पांचं होणार उद्घाटन. सागरी सुरक्षा, क्षमता बांधणी आणि व्यापार करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता. भारताची एकता आणि सार्वभौमत्वाला धोका असणाऱ्या परदेशी नागरिकांना रोखण्याची तरतूद असणारं स्थलांतर आणि परदेशी नागरिकांशी संबंधित विधेयक लोकसभेत सादर. देशभरात येत्या तीन वर्षात सर्व जिल्ह्यांमध्ये कर्करोगग्रस्तांसाठी शुश्रूषा केंद्र स्थापन करणार, आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांची राज्यसभेत माहिती. प्रार्थनास्थळांवरचे भोंगे नियमांचं उल्लंघन करत असतील तर त्यावर कारवाई करण्याची जबाबदारी पोलीस निरीक्षकांवर, भोंग्यांना सरसकट परवानगी नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. रस्ते अपघातांचं प्रमाण रोखण्यासाठी पोलिसांकडून मद्याच्या अंशासोबतच अंमली पदार्थ सेवनाबाबतची देखील तपासणी सुरू करण्यात येणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. पड जमिनी शेतकऱ्यांना परत देण्याची तरतूद असलेलं महाराष्ट्र जमीन महसूल सुधारणा विधेयक विधान परिषदेतही मंजूर. स्वराज्यरक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्त राज्यभरातून अभिवादन. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेकडून टीम ऑफ the टुर्नामेंटची घोषणा, विराट कोहलीसह सहा भारतीय क्रिकेटपटूंचा समावेश. आणि राज्यात कोकणासह उष्णतेच्या लाटेसह उष्ण दमट वातावरणाची स्थिती कायम. विदर्भात आजपासून तीन दिवस उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट, नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो.